नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण कोणतीही रेसिपी करत नाही आहोत. तर आता उन्हाळा चालू झाला की नाही, फेब्रुवारी लागायला लागला की उन्हं पडायला लागतात आणि मग आपल्याला आठवण येते उन्हाळी सामानाची किंवा मग वाळवण करायचे, मुरवणीचे पदार्थ करायचे आहेत, मसाले करायचे आहेत, या सगळ्यांची. कारण ते ऊन येतं ना, त्याचा वापर करणंसुद्धा आपलं तितकंच महत्त्वाचं आहे. तर आज आपण कुठलीही रेसिपी करणार नाही आहोत, तर आज आपण वाळवण, मसाले किंवा मुरवणीचे पदार्थ, लोणची वगैरे करताना कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची यासाठी पंधरा ते सोळा महत्त्वाच्या टिप्स बघणार आहोत. तर मला नाही वाटत याआधी तुम्ही असा कुठलाही व्हिडिओ बघितला असेल. एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर कामाच्या गोष्टी मिळणार आहेत, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. सुरुवात करूया. आता पहिली टीप, हे वाळवणीचे पदार्थ किंवा मुरवणीची लोणची असतील किंवा मसाले असतील, हे करण्यासाठी चांगल्या क्वालिटीचं सामान वापरायचं. ज्या दुकानामध्ये आपल्याला विश्वासू दुकान असतं ना, एक दोन दुकानं असतात बघा की तिथंच चांगला माल मिळतो, तिथंच जायचं, तिथूनच हे सामान घ्यायचं. कारण हे पदार्थ आपण एक दोन वर्ष साठवण्यासाठीच तयार करतो, बरोबर? मग ते चांगल्या क्वालिटीचं असेल तर तो पदार्थसुद्धा तितका जास्त दिवस टिकतो. कारण बघा ना, कधीतरी अचानकच एखाद्या वेळी आपले पापडच खराब होतात, त्याला लवकर जाळी धरते किंवा मसाल्याला सुद्धा लवकर जाळी धरते, लोणच्याला बुरशीच येते. तर या गोष्टीसुद्धा कारणीभूत असू शकतात. त्यामुळं साहित्य वापरताना चांगल्या क्वालिटीचं वापरायचं. आता दुसरी टीप आहे स्वच्छता किंवा निवडण्याची. तर जेव्हा आपण वाळवणीचे पदार्थ करतो किंवा मसाल्यांसाठी खडे मसाले, मिरच्या वगैरे आणतो, तर हे बाजारातून आणल्यानंतर आजकाल बघा अशा निवडलेल्या डाळी वगैरे मिळतात, सगळं मशीनमधून निवडून आलेलं असतं आणि आपण तसंच्या तसं वापरतो. रोजच्या पदार्थांना ठीक आहे, फक्त थोडंसं बघतो, पण जेव्हा आपण साठवणीचे पदार्थ करत असतो त्यावेळी हे पदार्थ निवडून चाळून स्वच्छ करावेत आणि मगच ते वापरावेत. खास करून डाळी, तांदूळ असे जे धान्य असतात ना, ते तरी अगदी आवर्जून स्वच्छ करावेत, म्हणजे पदार्थसुद्धा तितकाच चांगला तयार होतो. आता तिसरी टीप मसाले करतानाची आहे. तर जेव्हा आपण कुठल्याही प्रकारचा मसाला करतो, मग तुम्ही मालवणी मसाला करताय किंवा कांदा लसूण मसाला करताय, कुठलाही साठवणीचा मसाला करतो, त्यासाठीचे खडे मसाले दुकानातून ताजे ताजेच आणावेत. बऱ्याचदा बघा आपल्याकडे काही खडे मसाले आधीचे शिल्लक असतात, आपण म्हणतो तेच वापरू, पण ते काय आपण सारखे उघडझाप केलेले असतात, त्याचा वास रंग निघून गेलेला असतो, चवसुद्धा कमी झालेली असते. मग तसे मसाले वापरले तर त्याला हवी तशी चव, सुगंध आणि रंग येणार नाही आणि जरी तुम्ही ते वापरले तर ते फार काळ टिकणार नाही. ते पदार्थ, ते जे मसाले ते तुम्ही इतर पदार्थांसाठी वापरा आणि मसाला करताना मात्र ताजे ताजे जिन्नसच घेऊन या. आता चौथी टीप मसाल्याच्या संदर्भातच आहे. आता बघा काही मसाले असे असतात ज्याच्यात आपण भरपूर मिरच्या वापरतो, जसं की मालवणी मसाला, कांदा लसूण मसाला, सोलापुरी काळं तिखट, यामध्ये जास्त प्रमाणामध्ये मिरचीचा वापर होतो. तर जेव्हा आपण मिरची बाजारातून आणतो ती कडकडीत उन्हामध्ये सुकवायची, देठं काढून मगच वापरायची. आता सगळेच दुकानदार असे नसतात, पण काही दुकानांमध्ये मिरची थोडीशी अशी पाणी मारून ठेवली जाते, जेणेकरून ती थोडीशी वजनाने जा जड होते आणि वजनामध्ये कमी बसते. सगळेच असं करत नाहीत, पण काही दुकानदार असे करतात. तरीसुद्धा मिरची बाजारातून आणली की कंपल्सरी उन्हामध्येच सुकवायची, लगेच भाजायला घ्यायची नाही. बरेच जण म्हणतात की भाजलं तरी पण ती कडकडीत होतेच, पण तरीही उन्हामध्ये सुकवून घ्या. उन्हामध्ये सुकवताना सुद्धा खूप जास्त कडकडीत उन्हामध्ये असं दोन दोन दिवस सुकवू नका.
अ-, अगदी एक तीन चार तास सुद्धा पुरेसे होतात. मिरची उन्हामध्ये सुकवल्यावर अशी तटकन तुटली की समजायचं ती व्यवस्थित सुकलेली आहे. जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये किंवा जास्त वेळ मिरची उन्हामध्ये सुकवली तर तिचा रंग फिकट होतो, मसाल्याला सुद्धा तितका रंग चांगला येत नाही. शिवाय देठं सुद्धा काढायची, मगच मसाल्यात मिरची वापरायची, म्हणजे मसाल्याला रंग छान येतो. आता पाचवी टीप मसाले भाजताना संदर्भात. जेव्हा आपण कुठलाही मसाला डंकावर कुटण्यासाठी नेतो, बऱ्याचदा बघा काही काही डंकवाले असे चिडचिड करतात, कारण ते म्हणतात की तेल किती वापरलंय, मसाला कुटलाच जात नाही. तर काय होतं, जेव्हा आपण मसाले खूप जास्त तेलामध्ये तळून काढतो किंवा तेलाचं प्रमाण त्याच्यात जास्त होतं, त्यावेळी ते असे थोडेसे चिवट झाल्यासारखे होतात आणि डंकामध्ये लवकर कुटले जात नाहीत, जाडसर राहतात. तर जेव्हा आपण मसाला करत असतो, खास करून कांदा लसूण मसाला किंवा सोलापुरी येसूर करतो, त्यावेळी हे जे खडे मसाले असतात ना, अगदी कमी तेलामध्ये भाजायचे. म्हणजे अगदी एक छोटा चमचा, अर्धा चमचा तेल घ्यायचं, तेवढ्यातच भाजायचे, म्हणजे मग मसाले व्यवस्थित भाजले जातात आणि डंकावर कुटले जातात. आता सहावी टीप वाळवणासंदर्भात आहे. तर काही पदार्थ आपण चीक काढून करतो, जसं की गव्हाच्या कुरडया करतो किंवा ज्वारीच्या भातवड्या करतो. बाजरीचे पण काही पदार्थ आहेत जे त्याला चीक काढून करतो. यावेळी तो पदार्थ आपल्याला काही दिवसांसाठी भिजू घालावा लागतो. तर बऱ्याचदा काय होतं, एकतर तो भिजू घातलेला असतो, त्यामुळे त्याला थोडासा असा वास यायला सुरुवात होते. त्यामुळे काय करायचं, हे पदार्थ जेव्हा आपण भिजू घालतो, रोजच्या रोज सकाळी उठल्यानंतर आंघोळ करून त्यातलं पाणी बदलावं, हलक्या हाताने धुवावं आणि दुसरं स्वच्छ पाणी घालून त्याला भिजू घालावं, म्हणजे मग त्याचा वास खराब येणार नाही आणि ते व्यवस्थित भिजलं जाईल आणि चीकसुद्धा व्यवस्थित निघेल. त्याचसोबत हे पदार्थ ज्यावेळी आपण भिजू घालतो, समजा त्याला तीन दिवस भिजू घालायला सांगितलंय तर त्यापेक्षा जास्त दिवस भिजू घालू नका. अगदीच एखादा दिवस चालतो, पण खूप जास्त भिजवलं तर त्याचा वास खराब येण्याची शक्यता असते. जर हे गोष्टी तुम्ही फॉलो केला तर ते चिकाचे पदार्थसुद्धा अगदी उत्तम होतील. आता सातवी टीप वाळवणासंदर्भातच आहे. आता वाळवणामध्ये आपण वेगवेगळे पापड करतो. मग काही पापड आपण ती पिठं शिजवून प्लास्टिकच्या पेपरवर थापून करतो, जसं की खिचे पापड करतो, किंवा काही वाफेवरचे पापड असतात, किंवा आपण लाटून सुद्धा पापड करतो, जसं की उडदाचे पापड. कुठल्याही प्रकारचे पापड करताना तेलाचा किंवा पिठाचा वापर जास्त प्रमाणात करायचा नाही. उदाहरणार्थ आपण खिचे पापड करतोय तर त्या प्लास्टिकला जर खूप तेल लावलं तर आपल्याला वाटतं की अरे पटपट होत आहेत, पण नंतर त्याच पापडांना त्या तेलामुळं मेणचट वास येण्याची शक्यता असते. किंवा तुम्ही उडदाचे पापड करताय आणि लाटत असताना तेल लावताय तर त्यालाही मेणचट वास येऊ शकतो जर जास्त प्रमाणात तेल लावलं गेलं. किंवा जर तुम्ही पीठ लावून उडदाचे पापड करताय तर खूप जास्त पीठ जर लागलं गेलं तर पापडाला लवकर जाळी धरू शकते. त्यामुळे पापड लाटत असताना किंवा पापड करत असताना या गोष्टींची काळजी घ्या. आता आठवी टीप वाळवणमधल्या सांडग्यांच्या बाबतीतली. आता आपण वेगवेगळ्या प्रकारचे सांडगे तोडतो, जसं की डाळीचे सांडगे असतात, बाजरीचे सांडगे ज्याला खारवड्या असं म्हणतात. तर हे सांडगे तोडत असताना आपण पाण्यामध्ये हात बुडवतो, पीठ थोडंसं असं, अ, लंबाकृती करतो आणि पातळ करून सांडगे तोडतो, म्हणजे ते व्यवस्थित तुटले जातात. पण बरेच जण काय करतात, सांडगे असे छान तुटावेत म्हणून खूप पाणी हाताला घालतात, पीठ अगदी पातळ करतात.
तसं केल्यावर सांडगे तर तुमचे छान तुटतात, पण एकतर असे सांडगे केले की त्याचा रंग पांढरट पडतो, शिवाय खूप जास्त पाणी लावून केलेला सांडग्याला खूप लवकर जाळी धरण्याची शक्यता असते. बऱ्याचदा बघा सांडग्याला जाळी किंवा असे भुंगे लागतात, ते या कारणामुळं. त्याचसोबत सांडगे तुम्ही केले, पाणी कमी लावून जरी केले आणि प्रमाणापेक्षा जास्त उन्हामध्ये सुकवले तर त्याचा रंग भुरकट होतो. तर काय करायचं, सांडगे तुम्ही तोडले की पहिल्या दिवशी त्याला उन्हामध्ये सुकू द्या आणि थोडेसे असे हडकल्यासारखे झाले की त्याच्यावर एकदम पातळ कपडा अंथरायचा, मग तुम्ही साडी अंथरू शकता आणि मग उन्हामध्ये सुकवा, म्हणजे सांडग्यांचा रंग फिकट पडणार नाही. आता नववी टीप, नववी टीप म्हणजे कुरडईसारखे असे किचकट पदार्थ. तसं तर कुरडई करायला सोपी आहे, फक्त ती थोडीशी लक्ष देऊन करावी लागते, व्यवस्थित चीक काढावा लागतो, चीक शिजवावा लागतो. तर कुरडईसारखे असे थोडेसे किचकट पदार्थ करत असताना व्यवस्थित प्लॅनिंग करून करावेत. जर तुम्ही पहिल्यांदाच करताय, एकट्याने करताय तर खूप जास्त प्रमाणामध्ये हे पदार्थ करू नयेत, थोडं थोडं प्रमाण घ्या आणि जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये करताय तर कुणाची तर मदत घ्या, म्हणजे मग काय, तो पदार्थ अगदी व्यवस्थित प्लॅनिंग करून केला की अगदी छान तयार होतो. आणि जर काही गडबड झालीच तर टेन्शन घ्यायचं नाही, घाबरून जायचं नाही, शांत डोक्याने विचार करायचा की याच्यावर काय सोल्युशन काढायचं. आणि जर काही सुचलंच नाही तर सरिताज किचनचे सगळे व्हिडिओज बघा, त्यावर तुम्हाला अगदी उत्तम प्रमाणबद्ध रेसिपीज भरपूर टिप्ससहित बघायला मिळतील. आता दहावी टीप लोणची म्हणजेच मुरवणीच्या पदार्थांबद्दल आहे. आता आपण वेगवेगळ्या प्रकारची लोणची करतो आणि मी नेहमी माझ्या प्रत्येक लोणच्याच्या व्हिडिओमध्ये सांगते, पाण्याचा स्पर्श होऊन देऊ नका, हात पाण्याचा असू असू नये, हे भांडं पाण्याचं असू नये असं सांगते. याचं कारण म्हणजे ही जी लोणची करतो ना त्यासाठी आपण समजा कैरी, आवळा, लिंबू, मिरची असे पदार्थ वापरतो, हे असतानाच थोडेसे ओलसर असतात. या ओलसरपणामुळे लोणचं खराब होत नाही, तर लोणचं खराब होतं बाहेरचं जर जास्तीचं पाणी लागलं किंवा त्याचा स्पर्श झाला तर ते खराब होतं. त्यामुळं हे पदार्थ किंवा अशी लोणची करत असताना सगळी भांडी स्वच्छ कोरडी असावी, स्वतः आपला हात स्वच्छ कोरडा असावा, जे कापड आपण वापरतोय ते स्वच्छ कोरडं असावं, त्यामुळं जास्तीच्या पाण्याचा स्पर्श होणार नाही. दुसरं म्हणजे जे पदार्थ आपण करतोय, ज्या पदार्थाचं लोणचं घालतोय तो व्यवस्थित स्वच्छ धुवायचा, त्याचा चीक वगैरे काढायचा आणि स्वच्छ कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं, म्हणजे बाहेरच्या पाण्याचा स्पर्श होणार नाही आणि लोणची खराब होणार नाही. आता अकरावी टीप लोणचं आणि मसाला साठवणीबाबतीतची आहे. तर लोणचं आणि मसाला या दोन्हीही पदार्थांमध्ये आपण मिठाचा वापर करतो, त्यामुळं हे पदार्थ साठवायचे कशामध्ये, कारण मिठाचा वापर करत असल्यामुळं हे पदार्थ मेटलमध्ये साठवायचे नाहीत, कारण त्यामध्ये असलेल्या मिठामुळं त्या डब्याला छिद्र पडतात. मग तुम्ही ॲल्युमिनियम, पितळ, स्टील असं काहीही वापरायचं नाही. तर लोणची आणि मसाले कधीही काचेच्या हवाबंद बरणीमध्येच स्टोअर करून ठेवायचे. आता चिनी मातीची बरणीसुद्धा चालते, पण बऱ्याचदा काय होतं आपल्याला चांगली बरणी ओळखता येत नाही, कारण या बरण्या भाजून केल्या जातात. जर त्या नीट भाजल्या गेल्या नसतील, कच्च्या असतील तर त्या पोरस राहतात आणि मसाले आणि लोणच्यामधलं तेल असं सगळं ओढून घेतात आणि सगळं ते बरणीच्या बाहेर येतं, मग मसाले आणि लोणची कोरडी पडतात. त्यामुळे चिनी मातीची बरणी चांगल्या क्वालिटीची असेल तरच वापरा, नाहीतर सरळ आपल्या काचेच्या बरणीमध्ये तुम्ही भरून ठेवा. तर अशा पद्धतीने मसाले आणि लोणची स्टोअर करता येतात. आता बारावी टीप, तर हे वाळवणीचे पदार्थ जर तुमच्या घरामध्ये ऊन येत नाहीये तर कसे साठवायचे किंवा ते जास्त टिकून ठेवावे म्हणून काय करायचं? तर हे वाळवणीचे पदार्थ आहेत ना, आजकाल फ्लॅट सिस्टममुळं काय होतं की प्रत्येकाच्या फ्लॅटमध्ये पाहिजे तेवढं ऊन येत नाही, गॅलरीत जेवढं येईल तेवढंच. तर हे पदार्थ जर तुमच्याकडे ऊन येत नाहीये तर फॅन खाली चांगले सुकू द्या. एकदम असे हवाबंद रूममध्ये ठेवू नका, हवा खेळती राहायला हवी, ॲटलिस्ट तशा जागी ठेवा जरी ऊन आलं नाही तरी. आणि ज्यावेळी ते ओले असतात त्यावेळी भरपूर असं मोठं अंथरूण पसरून आपल्याला त्याला ठेवावं लागतं. पण जेव्हा ते सुकले जातात तेव्हा ते थोडेसे कमी होतात. जसं की आता चिप्स केलेत तुम्ही तर ते एका टोपलीमध्ये भरा आणि त्यांना कमीत कमी दोन ते तीन तास ऊन द्या. मग तुमच्या गॅलरीमध्ये, खिडकीमध्ये कुठं ऊन येतंय तिथं कमीत कमी दोन तीन दिवस असे ठेवा आणि तास तासभर ऊन देऊन घ्या. अगदी कुठंच ऊन येत नाहीये तर शेजाऱ्यांना रिक्वेस्ट करा, मी पण तेच करते. असं जर तुम्ही केलं तर कमीत कमी त्याला दोन तीन तासाचं ऊन मिळतं, त्याच्यातलं मॉइश्चर निघून जातं आणि तुमचा पदार्थ वर्षभर टिकून राहतो. आता तेरावी टीप. तेरावी टीप, वाळवणीचे पदार्थ कशामध्ये स्टोअर करावे. वाळवणीचे पदार्थ तुम्ही प्लास्टिकच्या हवाबंद डब्यामध्ये किंवा स्टीलच्या डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. एकदा ते चांगले कडकडीत सुकले की मगच ते थोडे रूम टेम्परेचरला येऊ द्या, गरम गरम भरू नका म्हणजे उन्हातनं आणल्यानंतर. आणि रूम टेम्परेचरला आले की प्लास्टिक किंवा स्टेनलेस स्टील किंवा ॲल्युमिनियमच्या डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. पण जर तुम्ही उडदाचे पापड स्टोअर करताय, एकतर उडदाचे पापड कडकडीत उन्हामध्ये सुकवायचे नाहीत, नाहीतर त्याचे तुकडे पडतात. ते आपण फॅनखाली सुकवायचे आणि अगदी एक दोन तासाचं हलकं ऊन देऊन त्यांना डब्यामध्ये भरून ठेवायचं. उन्हामधनं उडदाचे पापड जेव्हा तुम्ही उन्हामधनं घरात आणता त्यावेळी थोडेसे रूम टेम्परेचरला येऊ द्या आणि मगच ते डब्यामध्ये भरा. पण उडदाचे पापड कधीही हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे नाहीत. हलकंसं असं झाकण त्याचं सैल असावं. जर तुम्ही हवाबंद डब्यामध्ये ते ठेवले तर त्याला बुरशी येण्याचे चान्सेस जास्त असतात, कारण त्यामध्ये थोडंसं मॉइश्चर असतं. माझ्याकडून एकदा ही चूक खरंच झाली होती, त्या चुकीवरूनच मी तुम्हाला हे सांगते. उडदाचे पापड किंवा डाळीचे पापड जेव्हा करतो ते कधीही हवाबंद डब्यात न ठेवता असे हलक्या झाकणाच्या डब्यामध्ये ठेवा. आणि वाटलंच तुम्हाला अगदी वाटतंय तर सुरुवातीचे काही एक दोन महिने मध्ये मध्ये त्याला उघडून उलटपलट करत राहा. आता चौदावी टीप, उन्हाळी वाळवण करत असताना क्रम कसा असावा. आता बऱ्याचदा कळत नाही की सुरुवात कुठून करायची, तर काय करायचं सांगते. जे पदार्थ वेळ घेणारे असतात, जसं की तीन ते चार दिवस लागतात पण ते स्वतःच त्यांचं त्यांचं काम करत असतात, आपल्याला त्याच्यात फार काही करायचं नसतं, असे पदार्थ आधी करायला घ्या. जसं की कुरडई. कुरडई करण्यासाठी आपल्याला गहू तीन ते चार दिवस भिजू घालावा लागतो, पण तो फक्त भिजूच घालायचा असतो. ते तीन चार दिवस परत आपल्याला दुसरं काही करायचं नसतं, फक्त रोजच्या रोज त्याच्यातलं पाणी बदलायचं असतं. तर सुरुवात आपण तशी करू शकतो. जे पदार्थ जास्त वेळ घेतात पण आपल्याला फार काही करायचं नसतं ते पदार्थ आधी करायला घ्या. जसं की तुम्ही कुरडईसाठी गहू भिजायला घातलेत, तीन चार दिवस लागतात आणि त्या तीन चार दिवसामध्ये मग सांडगे किंवा उडदाचे पापड किंवा खिचे पापड असे पटकन होणारे पदार्थ करा. म्हणजे मग काय होतं, त्या तीन चार दिवसामध्ये गहू पण भिजत राहतात आणि आपले इतर वाळवणाचे पदार्थसुद्धा तयार होतात. दुसरं म्हणजे जर तुमच्याकडे जागा कमी आहे सुकवायला तर जरासं प्लॅनिंग करा, नाहीतर तुम्ही एका दिवशी आदल्या दिवशी हा पदार्थ केला, दुसऱ्या दिवशी दुसरा केला आणि वाळवायला जागाच नाही, असं होऊ नये. त्यामुळे व्यवस्थित प्लॅनिंग करून करा. आता पंधरावी टीप, वाळवणीचे पदार्थ करत असताना आपल्याला थोडंसं गोंधळायला होतं, कारण बघा ना, आपण हे पदार्थ अगदी रोजच्या रोज करत नाही, हाताखालचे नसतात, अगदी आज या वर्षी केले की पुढच्याच वर्षी करतो, त्यामुळे थोडंसं गोंधळायला होतं. मला सुद्धा तसं होतं. तुम्हाला वाटेल की काय एवढ्या रेसिपीज वगैरे दाखवत असते, काय हिच्या हाताखालचं आहे, पण असं नाही. मी सुद्धा काही गोष्टींची अगदी व्यवस्थित प्रमाणं लिहून ठेवलेली आहेत, ज्या किचकट गोष्टी असतात आणि ज्यावेळी मला करायला घ्यायचं असतं ना, मी त्या गोष्टी फॉलो करते आणि मगच डोकं शांत ठेवून त्या गोष्टी करायला सुरुवात करते. खास करून शूट करत असेल तेव्हा तर खूपच जास्त काळजी घ्यावी लागते, कारण माझं बघून तुम्ही करणार असता ना, त्यामुळं त्यामुळं तुम्ही सुद्धा ज्यावेळी असे पदार्थ करत असता त्यावेळी तुमची कुठली डायरी वगैरे असेल तर त्याच्यात व्यवस्थित प्रमाण लिहून घ्या, डोकं शांत ठेवा आणि मग हे पदार्थ करायला घ्या, कारण हे हाताखालचे नसतात, तेवढी प्रॅक्टिस नसते, त्यामुळं या गोष्टींची काळजी घ्या. तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, आपल्या टिपसोबत एकतर एक बोनस टिप असते किंवा एक मस्त किस्सा असतो. तर आता सोळावी टिप, माझ्या वेडेपणाचा किस्सा तुम्हाला सांगणार आहे. तर नुकतंच माझं लग्न झालं, मी विशाखापट्टणमला गेले, एकटीच होते आणि मला आणि उत्कर्ष आमच्या दोघांनासुद्धा साबुदाण्याची चकली खूप आवडते. मग आता उन्हाळा चालू झाला होता, म्हटलं की चला आपण असा साबुदाण्याची चकली करूया. बटाटे आणले, साबुदाणा भिजू घातला, बटाटेसुद्धा सकाळी सकाळी लवकर उकडले. म्हटलं उत्कर्ष आले की त्यांना सरप्राईज द्यायचं छान की मी बघ साबुदाण्याची चकली केली वगैरे म्हणून. बटाटे उकडले आणि बटाटे सोलत असताना माझ्या लक्षात आलं की माझ्याकडे साबुदाण्याची चकली करायला चकलीचा साचाच नाही आहे. अगदी नवीनच होते, कोणाला मागायचं काहीच कळेना. मग त्यानंतर म्हणलं की चला आता चकली तर होणार नाही, काय करायचं काहीच सुचेना. मग ते बटाटे म्हणलं की आपण उकडलेल्या बटाट्याचा जाड किस करतो ना तसा करूया, पण दुसऱ्या मिनिटाला लक्षात आलं की तसली जाड किसणी पण नाहीये, बारीक किसणी होती त्याने केलं तर ते सुद्धा नीट जमलं नाही, काहीच सुचेना, अक्षरशः रडू यायला लागलं. जेव्हा नवीन असतो ना आपण असं होतं, म्हणजे मी नुकतंच असं सगळं स्वयंपाक शिकत होते तेव्हा सुचत नव्हतं काही. मग मी काय केलं, जे ठरलं होतं साबुदाण्याची चकली करायची तेच मिश्रण मी करून घेतलं. साबुदाणा बटाटा एकत्र केला, त्यात तिखट वगैरे घातलं आणि सरळ मी त्याचे सांडगे तोडले, कारण माझ्याकडे दुसरा कुठलाच ऑप्शन नव्हता. आता सांडगे तोडायला तुम्हालाही माहिती आहे चकली घालायला पटकन होते, पण सांडगे तोडायला खूप वेळ लागतो. पण म्हटलं वाया घालवायचं नाही, त्याचे सांडगे तोडले आणि मग आम्ही दोघांनी ते तळून खाल्ले जेव्हा चांगले सुकले तेव्हा. त्यावेळी मला आत्ता खूप हसायला येतंय की म्हणजे आपण पदार्थ करायचं म्हणून डोक्यात ठेवतो, सगळं सामान आहे आपल्याकडे, पण ते करण्यासाठीची भांडीसुद्धा आपल्याकडे असायला हवीत, हे मात्र आपल्या पटकन लक्षात येत नाही. जे नवीन नवीन करायला लागलेत त्यांच्या बाबतीत असा गोंधळ होऊ शकतो. मी सुद्धा बऱ्याचदा अशी असा गोंधळ झालेला आहे माझ्याकडून. तर हे सगळं होऊन सुद्धा काहीतरी सोल्युशन काढलं आणि पदार्थ तयार झाला. तर ही सुद्धा एक टीपच आहे की जेव्हा तुम्ही पदार्थ करायला घेता, जिन्नस तर आपण आणतोच, पण त्यासोबत बाकीची साहित्य, बाकीची भांडी आहेत का ते सुद्धा ध्यानात घ्या. तर अशा प्रकारे आज आपण इथं वाळवणाच्या या पंधरा टिप्स आणि एक मस्त भन्नाट किस्सा बघितला. कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, काही शंका असतील तर कमेंटमध्ये विचारा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.